चरितम रघुनाथ शतकोटी तम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. आज या ठिकाणी हिंदू अभियान त्या ठिकाणी जागवलं जाते. याचं एकच कारण त्या ठिकाणी की सर्व हिंदू समाज जागे व्हावा. सज्जन हो, हिंदू धर्म हिंदू धर्म हिंदू धर्म म्हणजे तरी काय? कारण जो जन्माला येतो तो पहिल्यांदा हिंदूचा, नंतर मुसलमान बनतो. कारण हिंदू जन्माला जो येणारा प्रत्येक प्राणी आहे तो कोण आहे? हिंदू आहे. त्याच्यावर असणे आणणारे अनेक त्याच्यावर त्या संस्कार केले जातात आणि त्याच्यानंतर त्याची जात ठरते. पण धर्म जर म्हटलं तर एकमेव आहे हिंदू धर्म. आम्ही म्हणत असाल मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, धर्म नाहीये, ती जात आहे. म्हणून हिंदू धर्म एका ठिकाणी यावं. पण ऐका, त्यांच्यात जी एकी आहे ती आमच्यात एकी नाही, अजूनही आमच्यामध्ये एकी नाहीये. त्यांच्यासाठी त्यांच्या लोकांनी रडावं. हा ऐका ना, या कालच्या असणाऱ्या निवडणुकीच्या टायमाला जलीलसाठी असणाऱ्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी देवाकडे प्रार्थना केली आणि आमच्या लोकांनी आमचे पाय वडले. आमच्या लोकांनीच आमचे पाय वडले महाराज. आज आता पण अजूनही मला असं वाटतंय आम्ही त्या ठिकाणी अजून जागी झालेलो नाहीये. आणि तुम्ही जोपर्यंत जागी होत नाही, मी कायम सांगतोय की उठा, जागे व्हा. आता जागा रे भाईनो जागा, चोर निजल्याने नाडोनी भागा. तुम्ही जर त्या ठिकाणी आपल्या तालुक्यात जागी झालात नाहीत ना, तर तुमच्या घरात चोर घुसल्याशिवाय राहणार नाही. आणि तो घुसला. फक्त याचं एकच कारण आहे, आम्ही एवढे या ठिकाणी जमल्यानंतरही त्या ठिकाणी हिंदू एका ठिकाणी आजही येत नाही. त्याच्यामुळं आज या ठिकाणी आमची हार झाली काही मतांनी. हो, त्यांनी त्या ठिकाणी कशाही माध्यमातून होत नाही, पण शंभर टक्के मतदान करून घेतलं आणि आम्ही त्या ठिकाणी मतदान करून घेतलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला आज हार पत्करावं लागली. नाहीतर आजची हार म्हणजे खऱ्या अर्थाने जर विचार केला तर आजची हार आमची नाहीच आहे, आम्ही जिंकलेलो आहे, पण लेबल त्यांना लागलं. याचं काय कारण आहे की आम्ही आज जागी नाही, अजूनही जागी नाहीये. म्हणून जागं व्हा आणि जागं होण्यासाठी हे अभियान आहे. मला फक्त दोन मिनिटं दिली आणि त्याच्यामुळं दोन मिनिटाच्या वर मी काही त्या ठिकाणी अशा प्रकारचं बोलणार नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी महाराजांनी हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला. परत मी जात असताना सांगेल की ज्यांच्यासाठी आज समाज रडतोय, आज मी मगाशी भाऊचा थोडा व्हिडिओ बघितला, कुणीतरी मुलगा त्या ठिकाणी भाऊच्या गळ्यात पडून रडत होता. सज्जनो, ज्या अर्थी भाऊच्या गळ्यात पडून रडणारे आपले हिंदू आहे, त्या अर्थी भाऊ त्या ठिकाणी निवडून आलेले आहे शंभर टक्के. या लेबल मात्र तिथे लागलेलं आहे का? फक्त आणि फक्त आम्ही काही जशी कशा प्रकारचा प्रयत्न केला असता तर आमचं काम निश्चित झालं असतो. असो, भगवंता वाटायचं नाही, सगळ्यांनी एक व्हायचंय आणि परत लढायचंय आणि परत त्या ठिकाणी बदला घेऊन भाऊलाच त्या ठिकाणी पुढे आणायचंय. एवढीच विनंती त्या ठिकाणी सर्वांना करीन आणि थांबतोय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, रामकृष्ण.